वृक्ष लावणे आणि त्याचे संवर्धन करणे काळाची गरज झाली आहे. भारत सरकारने पाच जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक पेड माँ के नाम मोहिमेची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. याचाच विचार करून जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज चौहान यांच्या संकल्पनेतून आणि वन्यजीव सोयरे Buldhana यांच्या संयुक्त विद्यमाने आज ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी परिसरात तीनशे पन्नास वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले.
नमस्कार. आज वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत गरजेचे आहे. माननीय शिवराजजी चौहान, जिल्हा हिवताप कार्यालय अधिकारी Buldhana, वन विभाग व वन्यजीव सोयरे Buldhana यांच्या संयुक्त विद्यमान विद्यमाने आज वृक्षारोपण मोहीम घेण्यात आली. भारत सरकारने पाच जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत एक पेड माँ के नामची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. जिल्हा हिवताप कार्यालय, वन विभाग व वन्यजीव सोयरे या मोहिमेत अभिमानाने सामील झाले आहेत. या मोहिमेत सहभागी सदस्यांनी आईच्या नावाने झाडे लावली आहेत. ज्ञानगंगा अभयारण्यातील बोर बोराळा चौकी येथे तीनशे पन्नास वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वन विभाग व वन्यजीव सोयरे यांनी घेतली आहे.